कोड टू एनहान्स लर्निंग आपल्यासाठी Arduino Uno वापरून संगणक विज्ञान आणि आपल्या आजूबाजूच्या जगाशी संबंधित प्रकल्प तयार करण्यासाठी सी एल व्हिडिओ मालिकेची निर्मिती करीत आहे. या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भौतिक संगणक विज्ञान आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या जगाशी परिचित करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोड टू एनहान्स लर्निंगच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. माझं नाव आनंद कुरडकर. हा project me code to enhance लर्निंगच्या उद्दिष्टांचा एक भाग म्हणून तयार करत आहे, ज्याचा उद्देश आहे की नवकल्पनांना प्रोत्साहन देणे आणि साध्या व प्रभावी टेक प्रोजेक्टच्या माध्यमातून शिकणे. मालिकेच्या पाचव्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या भागात आपण हार्ट रेट व्हिज्युअलायझर सिस्टीम बनवणार आहोत. मागच्या भागात आपण विविध प्रोजेक्टची प्रोटोटाईप कशी तयार करायची हे बघितले. त्या भागाच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. या प्रोजेक्टचा उद्देश आहे की तुमच्या हृदयाचे ठोके मोजणे आणि त्यात काही मोठा बदल असल्यास तुम्हाला त्याची सूचना देणे, जेणेकरून हृदय संबंधी समस्या लक्षात येऊ शकते. त्यामुळे तुम्ही योग्य वेळेत योग्य ती वैद्यकीय सुविधा घेऊ शकता.
इथे आपण आपल्या प्रोजेक्टची थोडक्यात ओळख पूर्ण केली आहे.
तुम्ही आपल्या प्रोजेक्टचा आउटपुट पाहू शकता. सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तो कशा प्रकारे दिसेल हे इथे लक्षात येईल. आता आपण आपले सर्किट तयार करूया. आपण आपल्या पुढील भागाकडे वळूया. घटकांची ओळख. या प्रोजेक्टसाठी आपण जे घटक वापरणार आहोत त्यांची थोडक्यात ओळख मी तुम्हाला करून देतो.
या प्रोजेक्टमध्ये आपण Arduino Uno, heartbeat sensor आणि इतर काही अतिरिक्त घटक वापरणार आहोत, जे सर्किट तयार करण्यासाठी मदत करतील.
Arduino Uno हा आपल्या प्रोजेक्टचा मेंदू आहे. हार्ट सेन्सरकडून येणाऱ्या सिग्नलला वाचून त्यावर प्रक्रिया करण्याचे मुख्य काम हे मायक्रोकंट्रोलर करते. हार्ट रेट सेन्सर हा प्रोजेक्टचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हा सेन्सर तुमच्या बोटातील रक्तप्रवाहात होणारे बदल ऑप्टिकल पद्धतीने मोजतो व तुमच्या हृदयाचे ठोके ओळखतो. यू एस बी केबल Arduinoला संगणकाशी जोडायला व त्याला पॉवर द्यायला मदत करतो. कनेक्टिंग वायर्स हे घटक आपल्याला सर्व उपकरणे एकमेकांशी जोडण्यास व सेन्सरमधून येणारे सिग्नल Arduino पर्यंत पोहोचवण्यास मदत करतात. आता आपण प्रोजेक्टच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, ते म्हणजे सर्किट बनवणे. तुमचा पल्स सेन्सर घ्या आणि त्याच्या व्ही सी सी लाल वायरला Arduino Uno वरील फाईव्ह व्ही पिनला जोडा. त्यानंतर काळा G N D wire Arduino Unoच्या G N डीला जोडा. त्यानंतर सिग्नल म्हणजेच पर्पल वायर घ्या आणि Arduinoच्या ए झिरो पिनला जोडा. चला तर मग इथे आपलं सर्किट वापरण्यासाठी पूर्ण झालं आहे. इथे आपण सर्किट बनवण्याचा एक भाग पूर्ण केला आहे.
त्यानंतर आपण आता प्रोजेक्टच्या कोडिंगकडे वळूया. या प्रोजेक्टमध्ये कोडिंगसाठी आपण mBlock software वापरणार आहोत, जे आपल्याला ब्लॉक्सच्या मदतीने Arduino Unoला प्रोग्राम करण्यासाठी मदत करते. चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप कोडिंगला सुरुवात करूया. Arduino Unoला U S B केबलच्या सहाय्याने कनेक्ट करा व त्यानंतर अपलोड मोडला स्विच करा. सॉफ्टवेअर ओपन झाल्यानंतर डिव्हाइस सेक्शनमध्ये जा व Arduino Unoला डिव्हाइस म्हणून डाउनलोड करा. त्यानंतर त्याला स्क्रीनवर ॲड करा व आधी दिलेल्या डिव्हाइसला स्क्रीनवरून रिमूव्ह करा. त्यानंतर इव्हेंट सेक्शनमध्ये जा आणि तिथून when Arduino starts हा ब्लॉक घेऊन कोडिंग क्षेत्रात ड्रॅग करा. त्यानंतर कंट्रोल सेक्शनमध्ये जा आणि फॉरएव्हर ब्लॉक कोडिंग क्षेत्रात ड्रॅग करा, जेणेकरून हृदयाच्या गतीचे सातत्याने निरीक्षण करता येईल. त्यानंतर एक्सटेन्शनमधून अपलोड मोड ब्रॉडकास्ट सिलेक्ट करा. त्यानंतर ब्लॉकमधून send upload mode message block drag करा. मेसेजमध्ये व्हॅल्यू सेट करा आणि व्हॅल्यूसाठी read analog pin A zero वापरा. त्यानंतर पिन ई झिरो ऐवजी पिन फोर निवडा. डिव्हाइस कोडिंग नंतर आता आपण स्प्राईट कोडकडे वळूया व आपल्या हृदयाच्या ठोक्याचे व्हिज्युअलायझेशन कशा प्रकारे करायचं ते पाहूया. आता mBlockच्या स्प्राईट सेक्शनमध्ये जा आणि हृदयाच्या ठोक्यांचे प्रदर्शन करण्यासाठी एक नवीन स्प्राईट ड्रॉ करा. स्प्राईट सेक्शनमध्ये जा व पेंट ऑप्शन निवडा. आता इथे आपल्याला आपला स्प्राईट ड्रॉ करायचा आहे. स्प्राईट बनवताना आपल्याला दोन वर्तुळ बनवायचे आहेत, ज्यामध्ये एक मोठा वर्तुळ जो काळा असेल आणि एक लहान जो जांभळ्या रंगाचा राहील. वर्तुळांना योग्य प्रकारे अरेंज करून घ्या. तुम्ही जे वर्तुळ बनवत आहात ते कॅनव्हासच्या मध्यभागी असल्याची खात्री करा. आपला स्प्राईट इथे बनलेला आहे. यानंतर आपण स्प्राईटच्या कोडिंगकडे वळूया. त्यानंतर मोशन विभागात जा आणि go to X minus two forty Y zero block drag करा. हे आपल्या ग्राफसाठी सुरुवातीची स्थिती सेट करेल. यानंतर व्हेरिएबल विभागात जा, एक नवीन एक्स नावाचा व्हेरिएबल तयार करा आणि set X to zero block घ्या. त्यामध्ये झिरो ऐवजी मायनस टू फोर्टी ही व्हॅल्यू टाका.
त्याचबरोबर पेन विभागात जा आणि इरेज ऑल ब्लॉक ड्रॅग करा. हा ब्लॉक ग्राफच्या सुरुवातीला आधीचा ग्राफ क्लिअर करण्यास मदत करतो. यानंतर स्प्राईट एक्सटेन्शनमधील अपलोड मोड ब्रॉडकास्टमधून when receiving upload mode message block निवडा. त्यानंतर लुक्स विभागात जा आणि से हॅलो ब्लॉक ड्रॅग करा. यानंतर हॅलोच्या जागी तुम्ही अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू वापरून हार्ट रेटचा डेटा दाखवू शकता. त्यानंतर व्हेरिएबल विभागात जा आणि एक नवीन लिस्ट तयार करा. यानंतर add value to block drag करा आणि व्हॅल्यूच्या जागी upload mode message block put करा. पुढे पेन एक्सटेन्शन विभागात जा आणि पेन डाऊन ब्लॉक ड्रॅग करा. हा ब्लॉक आपल्याला ग्राफ काढायला मदत करतो. आता मोशन ब्लॉकमध्ये जा आणि go to X block drag करा. त्यामध्ये एक्सला एक्स व्हेरिएबल ही व्हॅल्यू सेट करा आणि वायला value minus five hundred set करा. त्यानंतर ग्राफला पुढे सरकवण्यासाठी change X by one block drag करा. इथे आपण प्रोजेक्टचा कोडिंग पार्ट पूर्ण केला. तुमचा कोड चेक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या फोटोमध्ये एकदा खात्री करून घ्या. इथे आपण आपल्या सर्व स्टेप पूर्ण केल्या आहेत. सर्किट बनवले, कोडिंग पूर्ण झाले आहे आणि आता वेळ आहे ती आउटपुट पाहण्याची. चला तर मग हार्ट रेट व्हिज्युअलायझर प्रत्यक्षात कशा प्रकारे काम करते ते आता आपण आपल्याला स्क्रीनवर दिसणारी व्हॅल्यू ही आपल्या हार्टबीट सेन्सरने डिटेक्ट केलेली व्हॅल्यू आहे. आपण आपला heart rate monitoring system project इथे पूर्ण केला आहे. आपण एक सर्किट केलं, कोड केला आणि एक साधं आणि प्रभावी हार्ट रेट मॉनिटर तयार केला. हा प्रोजेक्ट आपल्याला हार्ट रेट मोजण्याची पद्धत समजून द्यायला मदत करतो. आज आपण फिजिकल कम्प्युटिंगमध्ये हार्ट रेट सेन्सर कशा प्रकारे वापरायचा हे शिकलो. पुढच्या एपिसोडमध्ये आपण एअर क्वालिटी डिटेक्शन या नवीन प्रोजेक्टवर काम करणार आहोत. तोपर्यंत असंच आमच्यासोबत जुळून राहा. मी आनंद घे- तुमचा निरोप घेतो. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.